श्री आजरेकर फडाचे आद्य संस्थापक श्री गुरु बाबासाहेब आजरेकर यांच्या पुण्यस्मरणानिमित्त श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व नामसंकीर्तन सोहळा दिनांक दोन जानेवारी ते नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. स्थळ हुतात्मा स्मारक, पलूस. दैनंदिन कार्यक्रम: सकाळी सहा ते सात योग गुरु भारत कदम गुरुजी यांचे योग शिबिर. मान, कंबर, मणक्याचे, गुडघ्याच्या व्याधीवर आधारित योगासने व उपचार पद्धती. सकाळी सात ते अकरा श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी वाचन व चिंतन. दुपारी दोन ते पाच महिला भजन. सायंकाळी साडेपाच ते साडेसहा हरिपाठ. रात्री सात ते नऊ कीर्तन. हरिभक्त परायण गोरखनाथ कुचेकर, तानाजी पाटील, राजूजी सुतार, नामदेव सुतार, सुभाष जाधव, सतीश मोहोळकर, बाळकृष्ण दादा वसंत गडकर व दिनांक नऊ जानेवारी रोजी सकाळी हरिभक्त परायण पांडुरंग कासार यांचे काल्याचे कीर्तन. रामानंदनगर येथील डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयास नॅककडून ए प्लस प्लस मानांकन. पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापन केलेल्या रयत शिक्षण संस्थेच्या डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय, रामानंदनगर, बुर्ली या महाविद्यालयाला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीदिनी तीन पूर्णांक त्रेपन्न सी जी पी एसह A plus plus N A A C मानांकन प्राप्त झालं आहे. या यशासाठी महाविद्यालय विकास समितीचे चेअरमन आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांचे मोलाचे सहकार्य लाभले. महाविद्यालयात सुरू असणारे विविध कोर्सेस, नाविन्यपूर्ण व विद्यार्थी केंद्रित अध्ययन, अध्यापन, उत्कृष्ट निकाल, उच्च गुणवत्ताधारक शिक्षक, प्राध्यापकांनी प्राप्त केलेले अकरा पेटंट्स, विद्यार्थी व प्राध्यापकांचे दर्जेदार संशोधन, अद्ययावत सुसज्ज इमारत व प्रयोगशाळा, स्वच्छ व सुंदर परिसर, क्रीडा, राष्ट्रीय सेवा योजना, एन सी सी अंतर्गत विद्यार्थ्यांसाठी व्यक्तिमत्व विकास उपक्रम, कौशल्य आधारित उपक्रम, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, प्लेसमेंट, शिक्षकांसाठी विविध प्रशिक्षण वर्ग, विद्यार्थिनींसाठी योग्य सोयीसुविधा, महाविद्यालयाचे सर्वसमावेशक धोरण, रयत शिक्षण संस्थेचे मार्गदर्शन व महाविद्यालय विकास समितीचे सहकार्य यांच्या जोरावर महाविद्यालयाने हे यश खेचून आणले असल्याची माहिती महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर उज्ज्वला पाटील यांनी दिली. रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी, सचिव विकास देशमुख, भारती विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र आप्पा लाड, मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य जे के बापू जाधव, माननीय खासदार रामशेठ ठाकूर, एस जी एम कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर मोहन राजमाने, सत्यविजय बँकेचे संस्थापक बाळासाहेब पवार, रयत शिक्षण संस्थेचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, प्राचार्य, महाविद्यालयाचे एन ए ए सी समन्वयक दिनेश ससाने, शिक्षक, शिक्षकेतर सेवक, आजी माजी विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, देणगीदार, हितचिंतक, पत्रकार व पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांचे सहकार्य लाभले, अशी माहिती महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर उज्ज्वला पाटील यांनी दिली. यावेळी महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर गौरी पाटील, प्रतिभा पुदाले व डॉक्टर काकासाहेब भोसले उपस्थित होते.
पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापन केलेल्या रयत शिक्षण संस्थेच्या डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानंद नगर बुर्ली या महाविद्यालयाला आज स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनी नॅककडून तीन पॉईंट त्रेपन्न सी जी पी एसह ए डबल प्लस मानांकन प्राप्त झाले आहे. या यशासाठी महाविद्यालय विकास समितीचे चेअरमन माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांचे सहकार्य लाभले. रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व अधिकारी, पदाधिकारी, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष माननीय महेंद्रप्पा लाड, मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य जे के बापू जाधव, भारती विद्यापीठाचे कुल कुलपती माननीय शिवाजीराव कदम सर, महाविद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, हितचिंतक, देणगीदार, पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, सर्व पत्रकार या सर्वांचे सहकार्य लाभले.